नमस्कार. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पहिली ते तिसरी साठी कोणत्या शालेय स्पर्धा परीक्षा असतात यांविषयी माहिती घेतली होती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चौथी पासून ते सहावी पर्यंत कोणकोणत्या शालेय स्पर्धा परीक्षा असतात, ज्या की किती महत्त्वाच्या आहेत, ही माहिती घेणार आहोत. यापैकी आपण चौथीचं पाहूया. तर चौथीला देखील म्हणजे जसं पहिली, दुसरी, तिसरीला मंथन परीक्षा होत होती, सेम चौथीला देखील मंथन परीक्षा होते. हिच्यासाठी देखील चारच विषय आहेत जे पहिली, दुसरी, तिसरी साठी होते, सेम तेच. त्यामध्ये तुम्हाला रिझनिंग आहे, मॅथ्स आहे, मराठी भाषा आहे आणि इंग्लिश आहे. तर यासाठी तुम्हाला चार विषय आहेत. ऑलिम्पियाड पण सेम आठ विषयांमध्ये होत असते. त्यापैकी तुम्हाला ज्या जो विषय कमकुवत आहे किंवा ज्या विषयाची आवड आहे त्यासाठी तुम्ही ऑलिम्पियाड ही देऊ शकतात. ऑलिम्पियाडचे पण मी एक स्पेशल सिरीज आणणार आहे, माझी टीम त्याच्यावरती काम करत आहे. तर ऑलिम्पियाडमध्ये कसा अभ्यास करायचा, कुठले विषय महत्त्वाचे, कसे त्यांना नोट डाऊन करायचे, त्यांच्या नोट्स कशा काढायच्या या संदर्भात पण तुम्हाला माहिती दिली जाईल. त्यानंतर तुमच्या इंटर स्कूल कॉम्पिटेटिव्ह सेम तुमचं वक्तृत्व असतं, गायन असतं किंवा इतर प्रश्नमंजुषा, क्विज हंट असे वेगवेगळे वेगवेगळे इंट्रा स्कूल तुमच्या कॉम्पिटिशन असतात. त्यामध्ये स्पोर्ट्सचे पण इव्हेंट असतात. तर ह्या इव्हेंटमध्ये पण तुम्ही पार्टिसिपेट करायचं आहे, कारण की यामुळे तुमचा मेमरीला एक बूस्टर मिळतं, मेमरी लेव्हल स्ट्रॉंग होते, टाइम मॅनेजमेंट करता येतं, शाळेच्या अभ्यासासोबत शालेय स्पर्धा परीक्षांची अभ्यासाची तयारी निर्माण होते. त्यामुळे भविष्यात येणाऱ्या जेवढ्या पण कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहे त्या सहज तुम्ही टॅकल करू शकतात. Then आता आपण पाचवीचं पाहू. पाचवीमध्ये पण मंथन परीक्षा आहे. जसं पहिली, दुसरी, तिसरी, चौथी साठी मंथन परीक्षा होती, सेम पाचवीसाठी पण आहे. पाचवीमध्ये पण तुम्ही ऑलिम्पियाड ही एक्झाम देऊ शकतात. असं नाहीये बरं का तुम्ही सहावीत दिली नाही म्हणून पाचवीत दिली नाही म्हणून तुम्ही सहावीत नाही देऊ शकत, तर असं काही नाहीये बिलकुल. पण तुम्ही पहिलीत दिली किंवा नाही दिली, दुसरीत दिली, तिसरीत दिली तरीही चालतं. ऑलिम्पियाड एक्झामच्या बाबतीत तुम्हाला ज्या वर्षी कम्फर्टेबल आहे, ज्या वर्षी तुम्हाला तुमचा एखादा विषय मागे पडतो आहे त्यासाठी तुम्ही ऑलिम्पियाड दिली तर अतिशय त्यासाठी उत्कृष्ट असेल. Then Navodaya इयत्ता सहावीच्या प्रवेशासाठी ही सगळ्यात महत्त्वाची परीक्षा आहे. इयत्ता पाचवीमध्ये तुम्हाला पाचवीचा अभ्यास झाला, तुमचा पाचवीचे पेपर झाले की सहावीच्या प्रवेशासाठी पाचवीच्या मिडमध्ये तुम्हाला नवोदय परीक्षा ही द्यावी लागते असते. साधारण फेब्रुवारी मार्चमध्ये नवोदय परीक्षा ही कंडक्ट होत असते. कधी कधी त्याच्या अर्ली पण होत असते, म्हणजे सहा महिन्याच्या आसपास पण होत असते. म्हणून सहावीच्या प्रवेशासाठी ज्यावेळेस तुम्ही नवोदयमधून प्रवेश मिळवतात पाचवीला एक्झाम देऊन, तर सहावी पासून ते बारावी पर्यंत तुमचं शिक्षण हे फुकट होत असतं. नवोदयचे काय वेगवेगळे फायदे आहेत याचे पण मी मागे व्हिडिओ घेतले आहे, ते पण जाऊन तुम्ही चेक करा चॅनलवरती. नवोदय परीक्षा कशी द्यायची, त्याच्यात विषय कोणते असते, या सगळ्यांची इत्यंभूत माहिती मी तुम्हाला व्हिडिओजमध्ये दिलेली आहे, तर तुम्ही ते पाहू शकतात. Then शिष्यवृत्ती, शिष्यवृत्ती परीक्षा ही पण तितकीच महत्त्वाची आहे. जर तुम्ही शिष्यवृत्ती पाचवीला जर अप्लाय करत असणार तर जवळपास सातशे पन्नास रुपये दर महिन्याला म्हणजे जवळपास सात हजार पाचशे रुपये तुम्हाला मिळत असतात. शिष्यवृत्ती परीक्षेचे अनेक फायदे आहेत. तुमचा त्यामुळे बसण्याची जी ॲबिलिटी आहे अभ्यास करण्याची ती वाढत असते, I Q level level वाढत असते, वेगळं तुमचं वलय तयार होत असतं आणि त्या थ्रू तुम्ही येणाऱ्या भविष्यातल्या कोणत्याही परीक्षा ह्या सहज टॅकल करू शकतात, कारण की तुमच्यामध्ये तेवढा कॉन्फिडन्स हा बूस्ट झालेला असतो. म्हणून पा पाचवीला इयत्ता पाचवीला असताना शिष्यवृत्ती आणि नवोदय परीक्षा फोकस करणे अत्यंत गरजेचं आहे. Then intra school competitive असतात, त्यामध्ये सेम तुमचे स्पोर्ट्स इव्हेंट असतात, क्वीज हंट असतात किंवा अदर ॲक्टिव्हिटी असतात, नाटक असतं, गायन असतं किंवा ॲन्युअल फंक्शन असतं. हे इंट्रा स्कूल कॉम्पिटेटिव्ह ह्याही तितक्याच महत्त्वाच्या आहेत, कारण कारण की याच्याने तुम्हाला एक इंटरॅक्शन लेवल तुमची वाढत असते. तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये ग्रुपमध्ये तुम्ही काम करत असतात, तुमचं ग्रुप वर्किंग हे वाढत असतं, तुमच्यामध्ये मॅनेजरियल स्किल जे आहेत ते डेव्हलप होत असतात. म्हणून ह्यासुद्धा एक्झाम तितक्याच महत्त्वाच्या आहेत. Then नंतर इयत्ता सात सहावीसाठी पण मंथन परीक्षा होत असते. तुम्ही पाचवीला मंथन दिली, सहावीला नाही दिली तरी चालतं, पण माझं तरी असं वैयक्तिक मत आहे की तुम्ही दरवर्षाची मंथन परीक्षा ही दिली पाहिजे, कारण की तुमच्या ह्या ज्या बेसिक गोष्टी आहेत, रिझनिंग झालं, मॅथ्स झालं, मराठी झालं, इंग्लिश झालं, हे त्यातून चांगल्या प्रकारे कव्हर होतं. Then इथे ऑलिम्पियाड पण आहे सहावीसाठी, सेम आठ विषयांसाठी ऑलिम्पियाड होत असते. ऑलिम्पियाडचे मागच्या आमच्या चॅनलवरती व्हिडिओज पण आहे. अजून एक नवीन सिरीज मी तुमच्यासाठी आणणार आहे. Then Homi Bhabha बाल वैज्ञानिक परीक्षा, ही परीक्षा म्हणजे ज्यांना सायन्समध्ये फार इंटरेस्ट आहे, टेक्नॉलॉजीमध्ये फार इंटरेस्ट आहे, या लोकांनी ही परीक्षा द्यायची, कारण की तुम्हाला यामध्ये खूप साऱ्या गोष्टी या शिकायला मिळतात, त्यांच्याकडनं स्कॉलरशिप पण मिळत असते. ही पण परीक्षा तितकीच महत्त्वाची. हिच्या संदर्भात डिटेल्स व्हिडिओ मी घेऊन येणार आहे. Then intra school competitive same as it is. ह्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा तुमच्या आयुष्यावरती फार मोठ्या प्रमाणात चांगला प-, परिणाम होत असतो, खूप चांगले तुम्हाला फायदे मिळत असतात. तर माझं असं वैयक्तिक मत आहे की तुम्ही ह्या परीक्षा दिल्या पाहिजे आणि सगळ्यात मेन म्हणजे तुमचा टाइम मॅनेजमेंट हे केलंच पाहिजे, कारण की आता ह्या वेळेला जर तुम्ही कष्ट करण्याची धमक ठेवाल तर येणारे जे दिवस आहेत ते अत्यंत सोनेरी असणार आहेत. तुम्ही कुठल्या तरी उच्च पदस्थ अधिकारी असणार आहात, खूप चांगल्या हुद्द्यावर तुम्ही असणार आहात. म्हणून ह्या गोष्टी पार करण्याची सवय ठेवा. हे ऑब्स्टॅकल्स नाही आहेत, ह्या अपॉर्च्युनिटीज आहेत असं समजून चाला. आणि तुम्हाला अजून काही एक्स्ट्रा माहिती हवी असेल तर मला खाली तुम्हाला कमेंट बॉक्स दिसत असेल तिथे कमेंट करा. तुम्हाला कुठल्या एखाद्या एक्झाम विषयी माहिती हवी असेल किंवा क्लास संदर्भात काही माहिती हवी असेल, नोट संदर्भात काही माहिती हवी असेल तर तुम्ही मला खाली कमेंट बॉक्समध्ये नमूद करू शकतात. आमच्या मागचे पण व्हिडिओ आहेत ते पण जाऊन क्रॉस चेक करा. काही शॉर्ट्स आहेत ते पण तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त आहेत की तुम्ही काय आहार घ्यावा, कोणत्या मूव्हीज पाहाव्यात किंवा तुमचं एखाद्या परीक्षेची तयारी कशी करावी, तुमचा टाइम कसा मॅनेज करावा, या संदर्भात पण खूप सारे व्हिडिओज आहेत, तर ते जाऊन बघा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांपर्यंत चॅनलची लिंक शेअर करा, तुमच्या मित्रांना कळू द्यात की असे इतके चांगले उपक्रम चालू आहेत, आपण रिकामा टाइमपास करण्यापेक्षा यांचे व्हिडिओ बघूयात. ठीक आहे, काही वाटलं तर आमचा खाली कॉन्टॅक्ट नंबर आहे, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, धन्यवाद.